सतरा जानेवारी सोळाशे त्रेसष्ट माघ वद्य चतुर्थी शके पंधराशे चौऱ्याऐंशी संवत्सर शुभकृत शनिवार. राजापूरच्या स्वारीतील इंग्रजी कैद्यांची सुटका. शिवाजी महाराजांना आधीच इंग्रजांच्या धोरणांचा पत्ता होता. व्यापाराआड देशात हातपाय पसरायची नीती शिवरायांना माहीत होती. महाराज सिद्दी जौहरच्या वेढ्यात अडकले असता पन्हाळगडावर तोफा डागण्यात रेव्हिंग्टन, गिफर्ड हे आघाडीवर होते. त्यामुळे पुढे संधी मिळताच महाराजांनी त्यांना पकडून कैदेत टाकले. कैदेत पडून सहा महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झाल्यावर रेव्हिंग्टन आजारी पडल्यामुळं त्याची काही अटींवर महाराजांनी सुटका केली. सुरतेचा अधिकारी अँड्र्यूजने शरणागतीचे बोलणे राहुजी सोमनाथ यांच्याकडे लावून आणि जंजिरेकर सिद्ध्यांविरुद्ध मदतीची तयारी करण्याचं आश्वासन घेऊन महाराजांनी उर्वरित इंग्रज कैद्यांची सुटका केली.